भारतीय प्रजासत्ताक दिन अमृत महोत्सव निमित्ताने आयोजक संयोजक महाराष्ट्र शासन सामाजिक युवा पुरस्कार प्राप्त चंद्रकांत खरात यांनी भारताचे संविधान ग्रंथ व उद्देशिका वितरण समारोह आज देवगड शहरात प्रथमच बघायला मिळाला. भारताचे संविधान हे धर्मनिरपेक्ष असून ते नागरिकांना स्वतंत्र, समता, बंधुत्व व न्याय प्रदान करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताच्या सर्व जाती धर्माचा विचार करून संविधान लिहिले आहे. संविधानाच्या उद्देशपत्रिकेची सुरुवातच आम्ही भारताचे लोक असा शब्द वापरून केली असल्याने भारतीय संविधान हा लोकहितासाठी एकमेव ग्रंथ आहे. लोकांनाही त्याची जाणीव असावी व भारतातील लोकांना संविधान कोणत्या पद्धतीने अधिकार बहाल करते याचे आकलन व्हावे, म्हणूनच घराघरात संविधान असावे हा उद्देश ठेवून आज हा कार्यक्रम नगर परिषद येथे घेण्यात आला. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अरुण चंद्रकलाबाई देवचंद्र मोकळ, मुख्याधिकारी तथा प्रशासक नगर परिषद देवगडराजा हे होते, तर प्रमुख विशेष उपस्थितीत मान्य डॉक्टर शशिकांतजी खेडेकर, माजी आमदार सिंदखेडराजा, श्यामजी धनमने, तहसीलदार देवगडराजा, डॉक्टर रामप्रसादजी शेळके, सचिव राजलक्ष्मी इंटरनॅशनल स्कूल, मनोजजी कायंदे, जिल्हा परिषद सदस्य बुलढाणा, मोहम्मद सिद्दीकी, अंबर मसाले देवगडराजा, डॉक्टर प्रवीणजी वानखेडे, वैद्यकीय अधीक्षक ग्रामीण रुग्णालय देवगडराजा, मधुकरजी जाधव, साहित्य मराठी विभाग प्रमुख व्यंकटेश महाविद्यालय देवगडराजा, ॲडव्होकेट विजयजी सुनगत, विधितज्ञ, संतोषजी खांडेभराड तसेच सर्व पत्रकार बांधव यांची विशेष उपस्थिती होती. या प्रसंगी आयोजक चंद्रकांत खरात यांनी शाळा, महाविद्यालय, शिक्षक, विद्यार्थी, प्राध्यापक तसेच सामाजिक कार्यकर्ते यांना एक हजार भारताचे संविधान ग्रंथ व संविधान प्रस्ताविका फ्रेम मान्यवरांच्या हस्ते वितरित केल्या. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी भारताचे संविधान, त्यांची निर्मिती, कलमे तसेच तरतुदी, नागरिकांचे हक्क व अधिकार, कर्तव्ये याबाबत सर्वांनी आपापले सकारात्मक विचार व्यक्त केले. मनोगत व्यक्त करताना संविधान प्रसारक प्राध्यापक गजेंद्र गवई यांनी आपण फक्त स्वातंत्र्यदिनी पंधरा ऑगस्ट व सव्वीस जानेवारीलाच फक्त ध्वज फडकावून भारतीय होतो, परंतु दुसऱ्या दिवशी आपापल्या धर्मात व जातीत परत जातो. यामुळे देशाची एकात्मता व अखंडता जपतो काय, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. अध्यक्षीय भाषणानंतर संविधान प्रस्ताविका सामूहिक वाचन करून समारोप करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार अर्जुन आंधळ यांनी केले, तर आभार आयोजक चंद्रकांत खरात यांनी मानले. कार्यक्रमात बहुसंख्येनं नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या माध्यमातून संविधानप्रेमींनी लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्याला भारतीय संविधानाबद्दल दिलेल्या आपल्या प्रतिक्रिया. आज बुलढाणा जिल्ह्यातील स्तुत्य उपक्रम प्रजासत्ताकच्या दिनाच्या निमित्तानं आज चंद्रकांतजी खरात यांनी ठेवलेला आहे आणि हा उपक्रम न भूतो न भविष्यती या पंचक्रोशीत तरी आतापर्यंत झालेला नसून त्यांनी संविधान ग्रंथाचं स संविधानाचे उद्देशिकेचं इथं वाटप केलेलं आहे.
माझी संकल्पना होती की घराघरात तालुक्यामधून, जिल्ह्यामध्ये, जिल्ह्यामधून राज्यामध्ये हे संविधानाचं पुस्तक हे प्रत्येक शालेय शिक्षण विभागात याचा धडाच पाहिजे वास्तविक पाहता. तर मी कालांतराने विचार केला की संविधानाबाबत जे जनजागृतीचे जे प्रमाण आहे ते दिवसेंदिवस कुठेतरी कमी होताना दिसत आहे किंवा संविधानाचं कुठेतरी काही ठराविक शासन स्तरावर बसलेले जे अधिकारी कर्मचारी आहे ते त्याचं महत्त्व कुठेतरी कमी करत आहे की त्याच्यात वेगळ्या पद्धतीने काही बदल करतायत. त्या अनुषंगाने माझी अशी संकल्पना होती की माझ्या तालुक्यात निदान जेवढ्याही ता प्राथमिक किंवा महाविद्यालय शाळा आहे सगळ्या शाळेमध्ये भारताचे संविधानाचे पुस्तक आणि उद्देशिका हे प्रत्येक वर्गामध्ये हे पोहोचलं पाहिजे आणि त्याचं अनुकरण विद्यार्थ्यांनी केले पाहिजे.
अ, जय भारत, जय संविधान. अ, मी प्राध्यापक अ, Gajendra Gavai, Lord Buddha T V channel Buldhana जिल्हा प्रतिनिधी. आज देऊळगावराजा या नगरीमध्ये अ, आमचे मित्र आणि खरं तर अ, ज्यांना भ्रष्टाचाराचा या ठिकाणी कर्दन काळ असं समजलं जाते, संपूर्ण महाराष्ट्र या अँगलला पाहते. अनेक मोठमोठे अधिकारी यांना बिलकुल या ठिकाणी प्रत्यक्ष पद्धतीने घाबरतात आणि जे महाराष्ट्र शासनाचे युवा भूषण पुरस्कार प्राप्त आहेत ते आमचे मित्र अ, चंद्रकांत दादा खरात यांनी एक सुंदर असा कार्यक्रम प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी आयोजित केला होता, ज्यामध्ये त्यांनी भारताचं संविधान अ, हे जे ग्रंथ आहे हा ग्रंथ आणि उद्देशिका प्रस्ताविकेचं या ठिकाणी अ, वितरण केलं, वाटप केलं. हे वाटप करत असताना शालेय विद्यार्थ्यापासून तर अ, समाजाच्या विविध क्षेत्रामध्ये काम करणारे अनेक कार्यकर्ते, त्याचप्रमाणे अनेक अ, वेगवेगळ्या संघटना, पक्ष, पदाधिकारी या लोकांसोबतच अनेक अधिकारी या सगळ्यांना हे वितरण त्यांनी केलं. खरं तर एक चांगली कन्सेप्ट हा या ठिकाणी त्यांनी राबवलेली आहे. अ, खरं तर संपूर्ण देशाचा कारभार ज्या संविधानावर चालतो, परंतु ते संविधान आज लोकांना माहीत नाही आहे आणि त्या संविधानात कोणते आम्हाला अधिकार देते, संविधानामुळे आम्हाला शिक्षणाचा कोणता अधिकार आहे, मतदानाचा कोणता अधिकार आहे, आमचे मूलभूत अधिकार काय आहे, जसे आमचे अधिकार तसे आमच्या जबाबदाऱ्या, नागरिकांच्या जबाबदाऱ्या सुद्धा देशाच्या प्रती काय आहेत, अ, ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव करून देणारा आणि खरं तर या संविधानातलं पहिलं जे आर्टिकल आहे की इंडिया that is Bharat, म्हणजे भारत देश हा जो आहे तो इंडिया आहे, याच्या व्यतिरिक्त काही नाही आहे. तरी सुद्धा आपण पाहतो की या पद्धतीने ओरड होत राहते वेगवेगळ्या नावानं आणि हे सगळं संविधान विरोधी वातावरण येथे निर्माण होत असताना अ, या परिस्थितीमध्ये चंद्रकांत खरात दादांनी अतिशय भव्यदिव्य आणि अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम, मला तर वाटतं या वातावरणाच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रामधला आणि देशातला हा आगळावेगळा कार्यक्रम नक्कीच असेल. त्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी हजारो अ, संविधान आणि संविधानाच्या प्रस्ताविका या ठिकाणी त्यांनी वितरित केलेल्या आहेत आणि लोकांनी सुद्धा भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. अ, खूप चांगला उपक्रम आहे, त्यांचा हा आदर्श आपण सर्वांनीच घ्यावा. सोबतच संविधान या ठिकाणी जी धार्मिकता किंवा दांभिकता जास्त प्रमाणामध्ये तोंड उघडे करू पाहते आहे किंवा या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे वातावरण निर्माण होते आहे, या संपूर्ण धार्मिक कार्यक्रमामध्ये किंवा कीर्तनाच्या कार्यक्रमामध्ये किंवा हरिभक्त परायण जे लोक असतात या सर्व लोकांनी संविधान जे त्यांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य देते किंवा बोलण्याचा अधिकार देतो, भाषण स्वातंत्र्य देते, जे संविधान त्यांना प्रदान करते त्या संविधानाला जर त्यांनी त्या पद्धतीने मांडणी केली तर मला असं वाटतं की ह्या कार्यक्रमाबरोबर संविधान घराघरामध्ये पोहोचेल. आज देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होत आहेत आणि या संविधानाचं सुद्धा हे मोठं पंच्याहत्तरावं वर्ष या ठिकाणी आपण साजरं करण्याच्या मानसिकतेमध्ये आहोत. हे सगळं असताना सुद्धा जर संविधान आजही आमच्या लोकांना जाणवत नसेल किंवा त्याच्याबद्दलचं जे असतं प्रेम आणि हा राष्ट्रीय ग्रंथ या ठिकाणी असताना सुद्धा इतर ग्रंथाचा हा जो बडेजाव या ठिकाणी सुरू आहे हा थांबला पाहिजे. हा देश धर्मनिरपेक्ष आहे आणि मानवतावाद या ठिकाणी प्रस्थापित झाला पाहिजे. संविधानिक मूल्य जे आहेत समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि सामाजिक न्याय इथं घराघरापर्यंत आणि प्रत्येक माणसाच्या मनापर्यंत रुजवण्याचं काम झालं पाहिजे. हेच करण्यासाठी हे जबरदस्त असं पाऊल चंद्रकांत दादा खरात यांनी उचललेलं आहे. त्यांच्या ह्या कार्याला तमाम भारतवासियांच्या आणि आमच्या सर्वांच्या भरभरून शुभेच्छा आहेत. धन्यवाद. जय भारत, जय संविधान.
संविधानाचे जे काही उपकार आमच्यावर आहे, विशेष करून आमच्या ओबीसीवर आहे, त्या उपकाराची जाणीव व्यक्त करण्याचा आज हा प्रसंग होता. तर खरोखर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानाच्या माध्यमातून आम्हाला जे मान स्वाभिमानाचं जीवन मिळवून दिलं, त्याचे सर्व जर काही म्हणजे उपकार आमच्यावर असतील तर ते बाबासाहेबांचे आहे. कारण का तर संविधान लागू होण्या अगोदर या देशामध्ये जे काही कायदे होते ते कायदे सर्व मनुस्मृतीचे कायदे होते. आजही जर आपण ते थोडेसे आठवण्याचा प्रयत्न केला तर अंगाला काटा येतो. कारण ओबीसींचं जीवन हे अतिशय म्हणजे फार अपमानित जीवन त्यांच्या वाट्याला मनुस्मृतीनं आणून दिलं होतं आणि ते जर नष्ट झालं असेल तर ते बाबासाहेबांच्या कृपेमुळं. संविधानाच्या पंचवीसाव्या कलमामध्ये बाबासाहेबांनी स्पष्ट सांगितलं की या देशात अगोदर जे काही कायदे होते ते आजपासून शून्य झाले. म्हणजे मनुस्मृती असेल, कोणत्या धर्मग्रंथाचे कायदे असतील ते शून्य झाले. बा संविधानाच्या पंचेचाळीसाव्या कलमामध्ये बाबासाहेबांनी आम्हाला पाच हजार वर्षापासून जी शिक्षणाची बंदी होती ती मोफत सक्तीचं आणि दर्जेदार शिक्षण देण्यासाठीचं कलम बाबासाहेबांनी संविधानात पंचेचाळीस कल कलमात दिलं आणि तेव्हापासून आम्हाला शिक्षण मिळायला लागलं. म्हणून आज आम्ही नोकऱ्याला लागलो, लाख लाख पगार आज आम्ही उचलतो आहे, माना सन्मानाचं जीवन जगतो आहे. हे सर्व जर काही कोणाचे उपकार असतील तर ते बाबासाहेबांचे. पण आमचा ओबीसी समाज आजही आम्हाला फार वळून पाहिल्यानंतर जागृत होताना दिसत नाही. आम्ही कपाळ करंट करंटे लोक आहोत असं कुठंतरी जाणीवपूर्वक म्हणावंसं वाटते. पण चंद्रकांत दादांनी आम्हाला अशी जाणीव करून दिली की संविधान हे कि सगळ्यांसाठी किती गरजेचं आहे. आणि हा संदेश मी मागं साहित्यिक वकील सरा बागल सरांचं साहित्य वाचत असताना त्यांनी खं खंत व्यक्त केली की संत साहित्याला वारकरी मिळाले पण संविधानाला मात्र कोणी वारकरी मिळाले नाही. आज चंद्रकांत दादांच्या माध्यमातून संविधानाला असे वारकरी गावागावात जर मिळत गेले तर येणाऱ्या काळामध्ये भारत हा खरोखर जसं मौर्य काळामध्ये सोन्याची चिडिया होती तशी सोन्याच्या चिडिया होण्यापासून कुणी रोखू शकणार नाही.